समोर शो केल्या जात आहे. शासनाच्या गायडन्सनुसार सदरच्या चिठ्ठ्या ह्या गोल करून आपल्याला रबर लावून टाकायच्या आहे. त्यानुसार आता सदरची चिठ्ठी तुमच्यासमोर गोल करून आपल्या या जे ग्लास बरणी आहे त्या बरणीमध्ये टाकलं जाणार आहे. ते आपण मिक्स करत आहोत. आता एक छोटा मुलगा बोलवलेला आहे आपण.
प्रभाग प्रभाग क्रमांक सात नागरिकांचा मागास प्रवर्ग साठी रिझर्व. इथं माझी सही आहे आणि इथं प्रांत साहेबांची सही आहे, हे आपण रिझर्व करून ठेवणार आहे आता.
प्रभाग क्रमांक नऊ नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी दुसरी चिठ्ठी निघालेली आहे. प्रभाग क्रमांक सहा नागरिकांचा मागास प्रवर्ग तिसरी चिठ्ठी निघालेली आहे. प्रभाग क्रमांक चार चौथी चिठ्ठी प्रभाग क्रमांक चार साठी निघालेली नागरिकांचा मागास प्रवर्ग. पाचवी चिठ्ठी नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी प्रभाग क्रमांक अकरा निघालेला आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग सहावी चिठ्ठी निघालेली आहे. प्रभाग क्रमांक आठ. प्रभाग क्रमांक तीन नागरिकांचा मागास प्रवर्ग.
नागरिकांच्या मागास एक एक.
उर्वरित राहिलेल्या चिठ्ठ्या ह्या सर्वसाधारण ओपन आहेत. प्रभाग क्रमांक पाच ही ओपन साठी आहे. प्रभाग क्रमांक दोन सर्वसाधारण ओपन आहे. प्रभाग क्रमांक बारा ही सुद्धा सर्वसाधारण ओपन आहे. एस सी साठी महिलांसाठी पुढचं आरक्षण आपण काढणार आहोत. एक आणि दहा यामध्ये आपण आता आरक्षण काढणार आहोत.
या आज आरक्षण सोडत जाहीर झाली, काय नेमकं सांगाल?
आज जामनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची आरक्षण सोडत मान्य प्रांत अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी जळगाव यांच्या अध्यक्षतेखाली नगर परिषद सभागृह येथे संपन्न झालेली आहे. त्यामध्ये जामनेर नगर परिषदमध्ये एकूण तेरा प्रभाग असून एकूण सव्वीस सदस्य संख्या होती. एकूण सव्वीस सदस्य संख्येपैकी पन्नास टक्के जे महिलांसाठी आरक्षित होते, त्याप्रमाणे सव्वीस सदस्य संख्येच्या तेरा तेरा सदस्य संख्या ही महिलांसाठी आरक्षित राहिलेली आहे. आणि आपण आज जे एस सी, एस टी, नामाप्र इत्यादी सर्व प्रकारचे आपण आज आरक्षण काढलेले आहे.
अ, हां.
याच्यामध्ये आप आपणाला अवगत करतो की जामनेर नगर परिषदमध्ये निवडून द्यायची जी सदस्य संख्या होती ती टोटल सव्वीस राहणार. त्याच्यानंतर स्त्रियांसाठी आरक्षण हे तेरा राहणार.
हं.
अनुसूचित जातीसाठी आरक्षण दोन आहे, अनुसूचित जमातीसाठी एक आहे, नाग नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षण सात राहणार.
हं.
त्यापैकी स्त्रियांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या जागा अनुसूचित जाती महिला एक, अनुसूचित जमाती महिला एक, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला चार आणि सर्वसाधारण महिला सात अशा एकूण तेरा ह्या स्त्रियांसाठी राखीव राहणार आहेत. प्रभाग क्रमांक दहा आणि एक हे अनुसूचित जातीसाठी रिझर्व्ह झालेला आहे. प्रभाग क्रमांक तेरा अनुसूचित जमातीसाठी आरक्षण आरक्षित राहिलेलं आहे. प्रभाग क्रमांक जो दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, अकरा, बारा अशा एकूण दहा जे प्रभाग होते त्यामधून आपल्याला नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गासाठी आपल्याला जागा आरक्षित करायच्या होत्या, त्या त्याचं आपण आरक्षण सोडत काढलेले आहे. त्यापैकी प्रभाग क्रमांक सात, नऊ, सहा, चार, अकरा, आठ, तीन ह्या इत्यादी जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग इत्यादीसाठी रिझर्व्ह झालेल्या आहे.
नागरिक त्यापैकी नागरिकांचा मागास प्रवर्गामधून ज्या आपल्याला महिलांसाठी आरक्षित प्रभाग आहे त्याची मी आपणास माहिती देतो. प्रभाग क्रमांक आठ ब, नऊ ब, तीन ब, चार ब हे नामाप्र महिला यासाठी रिझर्व्ह झालेले आहे. अनुसूचित जातीच्या महिलांसाठी जो आपला आरक्षित प्रभाग आहे तो प्रभाग क्रमांक दहा ब आहे.